हॅलो मैत्रिणींनो, एस डब्ल्यू fashion डिझाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजला कटोरी ब्लाऊजला हुक लूप्स पट्टी कशा जोडायच्या आणि एकदम छान स्टँडर्ड पद्धतीने म्हणजे व्यवस्थित न चुकता सोप्या पद्धतीने कशा जोडायच्या हे मी आज सांगणार आहे. तर या ठिकाणी मी blouse कटोरी वगैरे जोडून घेतलेला आहे आणि आता त्याला हुक आणि लूप्स पट्टी कशी जोडायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत हुकाची आणि हुक अडकवण्यासाठी जी लूप्स पट्टी आहे ते. तर मी कटोरी क्रॉसपट्टी जोडून घेतलेली आहे. तर हे तुम्हाला शिकायचं असेल तर याआधी मी याचे दोन्ही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते नक्की पहा. तर आता या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. एक घेतलेली आहे अस्तरची, ते आपण पावणे दोन इंच घेतली तरी चालते. तर पावणे दोन इंचाची आणि दुसरी आहे ती दोन इंचाची आणि त्याला आणि त्याला आपण वरून फॅब्रिकचा म्हणजेच blouse पिसाची एक पट्टी घेतलेली आहे दोन इंचाची. तर याला आता काय करणार आहोत, जी अस्तरची पट्टी आणि वरून त्याला एक पिसाची पट्टी घेतलेली आहे, ती दोन्ही एकमेकांना जोडून त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची. फक्त एका साईडने शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे एक शिलाई मारून घेतली मी. तर आता आपण दोन्ही पट्ट्या तयार आहेत त्या जोडून घेऊयात. तर आता पहिल्यांदा डाव्या साईडचा भाग आधी घ्यायचा आणि त्याला आपण हुक पट्टी जी लावायची आहे ती जोडणार आहोत. तर हुकाची अस्तरची जी पट्टी आहे ती आपण त्याच्यावर वरून टाकायची आणि त्याच्यावर एक शिलाई मारायची आणि खालच्या साईडला शेवटच्या साईडला थोडीशी पट्टी दुमतून घ्यायची. अशा प्रकारे एक शिलाई मारायची. शिलाई मारल्यानंतर त्याच्यावर एक दाब टिप किंवा दाब शिलाई जी मारतो आपण ती एक मारून घ्यायची, म्हणजे त्याने फिनिशिंग छान येते, व्यवस्थित पट्टी पण छान येते हुकाची. तर ही दाब शिलाई मारून घेतली मी. आता ही शिलाई दाब शिलाई मारल्यानंतर किंवा दाबपट दाबपट्टी म्हणजे पट्टीवर दाब टीप जी मारली तर ती मारल्यानंतर आपण त्या पट्टीला डबल फोल्ड करायचं, म्हणजे डबल दुमडून घ्यायची. डबल दुमडून घेऊन त्याच्यावर एक शिलाई मारायची. तर अशा प्रकारे व्यवस्थित डबल दुमडून ती पट्टी नीट धरायची व्यवस्थित आणि त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे शिलाई मारून घेतल्यानंतर पहा पट्टी किती छान आणि एकदम प्लेन व्यवस्थित आलेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा पट्टीची छान आलेली आहे. तर अशा प्रकारे ही हुकाची पट्टी तयार आहे. आता आपण हुक अडकवण्यासाठी जी लुप्स पट्टी आहे ती बनवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण जी अस्तरची कपडा लावून पट्टी जोडून घेतलेली आहे ती आतल्या साईडने म्हणजे जो कटोरीचा भाग आहे तो समोरचा उलटा टाकायचा आणि आतल्या साईडने जोडून घ्यायची. तर खाली त्याच्यानंतर काय करायचं, एक शिलाई अशी पट्टी दुमडायची आणि त्याच्यावर एक शिलाई मारायची. तर अशा प्रकारे ही झाली शिलाई मारून.
त्यानंतर आता या पट्टीला दाब शिलाई किंवा दाब टीप मारण्याची गरज नाही, फक्त त्याला एक शिलाई मारून घ्यायची पट्टी जोडून आणि त्याला एकदाच फोल्ड करायचं, डबल फोल्ड कर फोल्ड करायची काही गरज नाही, कारण एका साईडने मी त्याला आधीच एक शिलाई मारून घेतलेली आहे, त्यामुळे डबल फोल्ड करायची नाही ही पट्टी, फक्त एकदाच फोल्ड करायची आणि त्याच्या मधोमध बरोबर शिलाई मारून घ्यायची. मधोमध का मारायची, सा कडेवर मारायची नाही, कारण आप आपल्याला त्याला हुक अडकवण्यासाठी लूप्स बनवायचे आहेत, त्याच्यामुळे मधोमध मारायची. तर अशा प्रकारे मधोमध शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित. शी शिलाई मारून तयार आहे. तर पहा शिलाई किती छान मारलेली आहे आणि पट्टीची फिनिशिंगसुद्धा एकदम व्यवस्थित छान आलेली आहे. तर अशा प्रकारे हुक आणि लूप्स पट्टी जी आहे तर एकदम सोप्या पद्धतीने पाच मिनिटाच्या आत तयार होणारी ही पट्टी आहेत हुकाची आणि लूप्सची, आणि फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला असेच सोप्या सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने जर blouse शिव शिवायचा असेल तर माझे व्हिडिओ नक्की पहा.